मारायला सांगू कार्यकर्त्यांना, उघडायला तिकडे बांधा नका, इकडे कोणी समोर थांबू नका.
नमस्कार मित्रांनो, मी kokankar suraj. माझ्या या अजून एक लावणी स्पर्धेतील व्हिडिओसाठी व्हिडिओ आहे, लावणी स्पर्धेचा व्हिडिओ आहे.
चला जोडी आत जाऊ द्या, सोन्याला आत घ्या. अरुण होरे नागरिक बोलाय, राज आहे घे राज आतमध्ये
तर या ठिकाणी स्पर्धा झाल्यानंतर लावणी लावणार आहेत. तर बघूया स्पर्धा आणि लावणी या मैदानात कशी केली जाते.
आजोबान केला तो नातू कर.
कोकणातील एक पारंपरिक पद्धत आहे bhatlavani.
हॅलो, तत्पूर्वी या कार्यक्रमासाठी आमचे मित्र आणि वैद्यकीय सेवेमध्ये सगळ्यांना सेवा देण्यासाठी तत्पर असणारे रावळगावचे सुपुत्र शशिकांत चव्हाण यांच्याकडून या कार्यक्रमासाठी 500 रुपयाची देणगी आलेली आहे.
आणि bhatlavani कशा प्रकारे या मैदानात करणार आहेत. हे मैदान रामपूरमध्ये आहे, गुहागर तालुक्यात येतं हे मैदान. तरी बघूया आपण याचा थोडाफार आढावा घेणार आहोत. आपल्याला जमेल तसा हा मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवणार आहे. काही चुकलं बिकलं असेल तर क्षमा असावी.
आयोजकांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार.
तरी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला व्हिडिओ पण विसरू नका.
त्याचबरोबर स्वर्गीय आनंद शेठ जाधव यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र त्यांनी भात लावायला पण तयार राहा.
धन्यवाद.
हॅलो,
ए, तुम्हाला तिकडे लावणी लावलेली दिसते ना, लावलेल्या लावणीत कुणी जाऊ नका, डोळे असून आंधळे बनू नका. शेतकऱ्याचं नुकसान करायचं नाही. तुम्हाला फिरायला उभं राहायला तिथल्या शेतकऱ्यांचा चोंडा बघा अर्धा मोकळा ठेवला नाही.
बघा आता गावठी jodya इकडे तास फिरवणार आहेत, त्यानंतर घाटी jodya तास फिरवतील.
लावलेल्या भातात अजिबात पाऊल ठेवायचा नाही.
लावलेल्या भातात आणि ज्या ज्या ठिकाणी आपण मूठ उभे केलेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा रसिक प्रेक्षकांनी थांबायचं नाहीये.
बघा किती सुंदर दृश्य आहे कोकणातलं.
एकच जल्लोष होऊन जातोय. गावठी jodya लगभग.
आता थोड्याच वेळात तास करायला सुरुवात होते. आता बघा या इकडे बघू शकता तुम्ही, पूर्ण असे लाईनच्या लाईनमध्ये गावठी jodya पाठोपाठ आहेत. पूर्ण अशी लाईन आहे आणि आता एका पाठोपाठ एक तास करत येणार आहेत.
फीत कापणारे मान्यवर चला मैदानावर.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच आहात.
फीत कोणाची असते का पाहिजे? हा चला तुषारदा, तुषारदा आपण मैदानात चला. तुषार यशवंत कदम ज्यांच्याकडून
पासून रसिक प्रेक्षकांनी थोडंसं लांबच थांबायचंय.
आणि या मैदानात आता थोड्या टायमात उद्घाटन होतं.
हॅलो, खऱ्या अर्थानं नांगरणी स्पर्धेचा महोत्सव आपल्याला पाहायला मिळतोय. उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. सन्माननीय श्री तुषार यशवंत कदम यांच्या हस्ते फीत कापून या शेताचं उद्घाटन केलं जात आहे, या महोत्सवाचं उद्घाटन केलं जात आहे. गणेश खापरे कुठे गेले? फीत कापलेले नारळ फोडून घ्या. गौरव शेठ पाटेकर, जनार्दन बुवा जड्याळ आणि सगळेच मान्यवर मंडळी. ही बघा जोडी आली, यांना जागा द्या खाली उतरायला. हे राहिलेले दोघं तिघं आले बघा.
मैदानाचं उद्घाटन झालेलं आहे.
तब्बल 40 गावठी jodya या चोंड्यामध्ये एकाच वेळेला फिरणार आहे. चोंड्याचा उभा तास करायचा आहे.
बघा 40 गावठी jodya, आता तुम्ही ऐकलंच असेल.
अजून कोण बाहेर आलाय?
खूप भारी दृश्य तुम्हाला पाहायला मिळणार आहे व्हिडिओमध्ये.
गावगावकरी मान मानकरी सगळ्यांनी चोंड्यात यायला या लवकर, हुकूम आहे.
चला नांगर चालू करा, बैल पावंडी जाऊ दे. आता पळवायचे नाहीत, आता फक्त नांगरणी करायची आहे, पळवायचा वेळ नंतर आहे.
हळूवार जाऊ दे, पावंडी जाऊ दे, नाहीतर ज्या वेळेला पळवायची पाळी येते त्या वेळेला बैल नरम होतो.
बघा एकदम कोकणातील सुंदर दृश्य, भात लावणी स्पर्धा रामपूर 2024.
अगोदर जास्त गरम करू नका, हळूवार जाऊ द्या, चांगला चिखल व्हायला पाहिजे.
तुषार दादा आपण विनंती, आपण व्यासपीठावर यावं. गौरव शेठ आपणही व्यासपीठावर या, शशांक शेठ आपणही व्यासपीठावर या. सुंदर असं दृश्य आपण पाहतोय. अशाच प्रकारचं दृश्य रामपूर तांबीमध्ये 9 सप्टेंबरला तांबी स्टॉपच्या पाठीमागे आपल्याला दिसणार आहे. गावठी बैलांचं मैदान असणार आहे. प्रथम क्रमांकाला 21,000 रुपयाचे बक्षीस दिले जाणार आहे. 9 सप्टेंबरला मध्ये गौरी येतात, त्याच्या आदल्या दिवशी सोमवारी.
नुसता गोल गोल फिरवू नका, वरा टाकून घ्या. गावठी बैलजोडी मालक आपला नेहमीच कौतुक होत असतं समालोचन कक्षामधून, कारण आपल्याकडून उत्तम प्रकारचा चिखल होत असतो म्हणून आपलं वारंवार कौतुक केलं जातं आणि त्या कौतुकाला साजेशी आपण कामगिरी या ठिकाणी या चोंड्यामध्ये करून दाखवायची आहे. खरं म्हटलं तर घाटी बैलांपेक्षा उत्तम कामगिरी करणारे आमचे हे गावठी शेतीवाले सर्व शेतकरी बांधव आहेत. निश्चितच आपला पुन्हा पुन्हा कौतुक केलं जातं. मित्रांनो, एक चांगल्या प्रतीची चिखल आपल्याला करायची आहे, कारण हे मैदान खऱ्या अर्थानं या ठिकाणी संध्याकाळी हा चोंडा शेत लावणीसाठी आपल्याला सज्ज करायचा आहे, त्याच्यामुळे एक चांगल्या प्रतीचा चिखल करणं गरजेचं आहे.
हा बघा, हा हेडफोन बघा, हे बघा एकदम पारंपरिक पद्धतीने जसा वारा टाकतात तसा वारा टाकलेला आहे जोड्याने. गाणं नको लाव.
हॅलो, या ठिकाणी नांगरणी चालू आहे. तत्पर्यंत आपण एका बाजूला जे मान्यवर आहेत ज्यांनी या हॅलो साऊंड मास्टर हा जर आपोआप बंद पडतोय. हॅलो, तत्पूर्वी आपण अध्यक्ष सन्माननीय तुषारदादा कदम इथे उपस्थित आहेत, ज्यांनी या स्पर्धेसाठी तुषारदादा कदम आणि त्यांच्या मातोश्री दोघांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे, त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. त्याच्या घाला तिकडे बघा, तिकडे तिकडे. एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, ज्यांनी या स्पर्धेसाठी दोन्ही गटाचे जे सन्मान चिन्ह पुरस्कृत केले आहेत. माणुसकी फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय तुषारदादा कदम आणि त्यांच्या मातोश्री यांचा या ठिकाणी आयोजकांच्या वतीने सन्मान होतोय. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या तांबी मराठवाडीचे सुपुत्र आणि सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असणारे, ज्यांनी सगळ्या शेतकऱ्यांसाठी सन्मान चिन्ह दिलेले आहेत ते गौरव शेठ पाटेकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी आपल्याला स्पर्धा संपन्न करण्यासाठी कशी पण असू द्या, काल गारटलेला गडी आज ताजा तवाना दिसायला पाहिजे होता.
आता गावठी जोड्यांनी तुम्ही मैदान दाखवताना तुम्ही पाहिलं असेल आणि आता घाटी जोड्यांना थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे मैदान दाखवण्यासाठी.
रेनकोटचा उभीपेक्षा मी म्हणतो या ठिकाणी शेतकरी बांधव चिखलात उतरल्यानंतर त्यांचं अंग चावायला पाहिजे. आणि हे जाकी अशा प्रकारचे आहेत जे नवनवीन घडत गेले. बाबल्यादाचं बघा, ज्याची कमाल वेगळी असते, जो अंगा या ठिकाणी
अरे
मानाच्या जोडीपासून या घाटी जोड्यांची सुरुवात होणार आहे.
लावलेलं जे क्षेत्र आहे तिकडे कृपया आपण जाऊ नका, कारण खूप जागा आहे.
या ठिकाणी मानाची जोडी म्हणून श्रीराम खांबे या रामपूर बैकरवाडीतले जबरदस्त आयोजनामधला बेताज बादशाह श्रीराम खांबेंची मानाची जोडी बघा कशी चालली आहे. त्यांच्या पाठोपाठ जाऊ द्या बाकीच्या घाटी jodya. पाठोपाठ दुसरी जोडी निहार धावडेंच्या नावावर धावणारी जोडी धोंडू मामा भोने भोमकरांचा शंकर आणि नखऱ्या, त्याच्या पाठोपाठ नंदकुमार भिंगारडे नांदगावकरांचा सर्जा आणि पुष्पा, त्याच्या पाठोपाठ अनेक नामांकित jodya संभाजी शिर्के म्हणजे मुंग्या शेठ शिर्के भोमकरांचा साज निघाला. चला जाऊ द्या पटापट. इकडे सावर्डेकर आले, दिनेश सावर्डेकर नांगरी आणि त्याचे दोन मुलगे पुढे सुट्टी मेकर आजोबा बांधावर बसलेले आहे.
<laughs>
काय झाला? ए कुठं झोपलं होतं का काय तुम्ही अजून?
या बैलांची जोपासना अशा प्रकारे केली जाते, म्हणून या कोकणच्या मातीमध्ये अशा प्रकारचा खेळ संपन्न केला जातो. खऱ्या अर्थानं या सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा कौतुक.
शिगवण दादा लांबचं नको पण जवळचं उदाहरण देतो. तांबीच्या बाजूला रावळगाव आणि रावळगावचे सुपुत्र स्वर्गीय आनंद शेठ जाधव वेळेला स्वतःच्या मुलांना खायला घालायचे, पण बैलांना मात्र प्युअर शेंगदाण्याच्या तेल.
एकापेक्षा एक सरस जोडे आज या ठिकाणी पळताना दिसणार आहेत. त्याच्यामुळे जो जो शेतकरी बांधव या ठिकाणी आपली
चला लवकर आतमध्ये. मनोज किल्ले मानगरकरांचा साज निघाला, पाखऱ्या आणि नखऱ्या. दिलीप शेठ सुर्वे यांचा सहकारी इथं आलेला आहे आणि त्यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. धन्यवाद.
हा, या ठिकाणी आयोजकांना विनंती आहे, कार्यकर्ते चला jodya बराबर लावून घ्या, कारण या ठिकाणी 24 jodya मैदानात.
जाऊ द्या.
सॅमसंग.
डबल रोटेड आहे.
अरे बैल कुठला पुढे जातोय कुठला मागे जातोय, अवेरेनो ह्याला पुढे करा जरा. ज्या जोडीनं कालच्या मैदानावर चौथ्या नंबरचा गुलाल घेतला होता ती जोडी आता शेतात उतरते. बजेट सावंत आणि वरवेलीतले अवेरे या दोघांचा पैरा कालही होता आणि आजही आहे. दोन जिला आणला असला तर मासे धरा. फुलचे मला नाव समजलंय नवीन, राजू दादा दिलेलं नाव आहे, कायमस्वरूपी लक्षात राहणार. बघा कसं वासरू आहे. आज मला वाटतं त्याच्याबरोबर देवा पळणार. जाऊ दे बाई पुढे. अरे ह्यांना जरा बाजूला करा कार्यकर्ते, हे ह्या समोरच्या बांधावरच्या बाजूला करा, इकडे पाहुण्यांना काही दिसत नाही. खाली बसवा त्यांना, खाली बसवा सगळ्यांना, बसवा खाली. हो आगरे बसवा सगळ्यांना खाली. हा पेंद्यासारखा सांगा मावशी खाली बस, नाही तर मडका फोडील. बसवा खाली. पिवळा टी शर्ट आणि कमरेला रेनकोट, खाली बसा. अरे तुम्हीच काय चव्हाण साहेब, राम राम. या मागे या जरा, इकडे शोध खुर्ची देता. हा समोर बसून घ्या, उभं राहू नका कोणी. बाण चांगला बसायला आहे, शाबास. बघा कसं सुंदर दृश्य दिसतंय. तब्बल 24 jodya घाटी गटामधल्या. चला प्रवीण उमरांचा पाकऱ्या शिट्टी लावा जरा, बैल पाटणा आला बघा. ए नागर आला. रामू जाऊ दे पुढे, बैल जोडून घे पुढच्या नागराला. हुमण्यांना नागरची भी सांगणं माईकवर एक मला लाज वाटते. बैल जाऊ दे पुढे, मिळून जाऊ दे पुढच्या नागराला. श्रीराम खांबे नामचीन शेतकरी आहे रामपूर मधला. कधी कुठनं वरा उरपतील काय सांगता येत नाही. 3 वऱ्यावर नागरकी चालले.
भरपूर पाऊस लागल्यामुळे मैदानात पूर्ण पाणी आल्यामुळे आता काय bhatlavani होणार नाही आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला bhatlavani शेवटला कशी करतात ते तुम्हाला बघता येणार नाही आहे. खूप जोराचा पाऊस लागतो या मैदानात.
या ठिकाणी निकाल जाहीर करतोय बघा, घाटी गटाचा निकाल 4 बॉल दिली जाणार आहे.
तरी दुसऱ्या मैदानात कुठे भात लावणीची अशी स्पर्धा असेल तर तुम्हाला मी नक्की या व्हिडिओमध्ये दाखवेन.